एकादशीच्या दिवशी पांडुरंगाच्या दर्शनाला जायचं असं सांगून अल्पवयीन पुतणीला दुचाकीवर जुन्नर तालुक्यात असलेल्या खंडोबा मंदिरात नेत तिथे तिच्यावर बलात्कार करणाऱ्या चुलत्याला संगमनेरच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने विविध कलमांतर्गत दोषी ठरवत दहा वर्ष सक्त मजुरी आणि तीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. पांडुरंग यशवंत शेंगाळ, राहणार शेंगाळवाडी, हिवरगाव पठार, तालुका संगमनेर असं शिक्षा झालेल्या आरोपीचं नाव आहे. घटनेच्या दिवसापासून तब्बल सात वर्ष हा फरार होता. कोरोना महामारीच्या काळात आरोपी आपल्या घरी आला होता. नेमकं याच दरम्यान आरोपीला पकडण्यासाठी न्यायालयानं अटक वॉरंट काढले होते. न्यायालयानं काढलेल्या वॉरंटमुळे फरार असलेल्या आरोपीला पोलिसांनी पकडले. त्यानंतर आरोपी तुरुंगात होता. एकोणीस जुलै दोन हजार तेरा रोजी आषाढी एकादशी निमित्त शाळेला सुट्टी होती. मात्र सुट्टीच्या दिवशी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास दहावीत शिकणारी पंधरा वर्ष पीडित मुलगी शाळेमध्ये जातीचा दाखला काढण्यासाठी आवश्यक असलेले कागदपत्र देण्यासाठी गेली होती. शाळेतील शिक्षकांकडे कागदपत्र देऊन ती घरी परतत असताना तिच्या नात्यातीलच पांडुरंग यशवंत शेंगाळ हा आपल्या दुचाकीवरून येत रस्त्यात तिला भेटला. पळशी, तालुका पारनेर इथे पांडुरंगाच्या दर्शनाला जाऊन लगेच येऊ असं म्हणत त्याने पीडित मुलीला फसवून आपल्या दुचाकीवर बसवत घारगाव, बोटा, केळेवाडी, कातरवे, ढा या रस्त्याने जुन्नर तालुक्यातील नळावणे या गावच्या जवळ माळावर असलेल्या खंडोबा मंदिरात नेले. मंदिरात देवदर्शन घेतल्यानंतर साडे अकरा ते बारा वाजण्याच्या सुमारास आरोपीने मंदिराच्या गेटमध्ये पीडित मुलीला जवळ घेऊन आवळत, माझे तुझ्यावर प्रेम आहे, मला तू फार आवडतेस, म्हणून मी तुला फसवून इथे निवांत ठिकाणी घेऊन आलो असल्याचे सांगितले. पीडित मुलीने त्याच्या प्रेमाबद्दल नकार दिल्यानंतर त्याने तिला खाली पाडून तिच्यावर बलात्कार केला. पीडितेने यावेळी आरडाओरड केला, मात्र जवळ कुणी नसल्याने तिला मदत मिळू शकली नाही. नंतर आरोपीने याबाबत कोणाला काही सांगितलं तर तुला महागात पडेल व तुझा कायमचा काठा काढीन असा दम दिला. तो पीडित मुलीला तिथेच सोडून जाईल या भीतीने तिने कोणाला काही सांगणार नाही असं सांगून त्याच्या गाडीवर बसून शेंडेवाडी येथे नातेवाईकांकडे जात तिथे मुक्कामी थांबली. तेथून दुसऱ्या दिवशी आरोपीने पीडित मुलीला शाळेत आणून सोडले व तो निघून गेला. यावेळी पीडित मुलीचे आई वडील तिला शोधण्यासाठी शाळेत आले असता तिनं झालेला प्रकार आई वडिलांना व शाळेतील शिक्षकांना सांगितला. त्यानंतर आई वडिलांच्या मदतीने पीडित मुलीने घारगाव पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात दिलेल्या तक्रारीवरून आरोपी पांडुरंग यशवंत शेंगाळ याच्या विरोधात भारतीय दंडविधान संहिता तीनशे त्रेसष्ट, तीनशे शहात्तर, पाचशे सहा, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. घारगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक वसंत तांबे यांनी या प्रकरणी सखोल तपास करत आरोपी फरार असल्याने त्याच्या विरोधात संगमनेरच्या जिल्हा व सत्र न्यायालयात दोनशे नव्याण्णव नुसार दोषारोपपत्र दाखल केले होते.
या खटल्याची सुनावणी न्यायाधीश वाय एच अमेठा यांच्यासमोर सुरू होती. अतिरिक्त सरकारी वकील संजय वाघचौरे यांनी सरकार पक्षाच्या वतीने काम पाहताना या खटल्यात पीडित मुलीसह पीडितेचे वडील, पंच, वर्गशिक्षक, शाळेचे हेडमास्तर, वैद्यकीय अधिकारी आणि तपास अधिकारी या सात जणांच्या महत्त्वपूर्ण साक्षी न्यायालयासमोर आणल्या. दोन्ही पक्षाकडील युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीश वाय एच अमेठा यांनी आरोपी पांडुरंग यशवंत शेंगाळ याला दोषी ठरवत भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे त्रेसष्ट नुसार सात वर्ष सक्त मजुरी, कलम तीनशे शहात्तर नुसार दहा वर्ष सक्त मजुरी, बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो चार अंतर्गत दहा वर्ष सक्त मजुरी व तीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. दंडाच्या रकमेतील पंचवीस हजार रुपये पीडित मुलीला देण्याचा आदेश न्यायालयाने दिलाय. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी अक्षय शेगर व राजेंद्र शिंदे, Crime Mukt Maharashtra.